सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या विजयासाठी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते झटून काम करीत आहेत. त्याचवेळी संघ परिवारातील सर्व संघटना व संस्थांचे पदाधिकारी सदस्यही काकांच्या विजयासाठी दक्ष व सज्ज झालेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीनुसार व परंपरेनुसार प्रचार मोहिमेला गती दिली आहे. संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे प्रभारी नेते योगी आदित्यनाथ, महामार्गाच्या कामामुळे संपूर्ण देशभर नावलौकिक मिळवलेले प्रभावी वक्ते नामदार नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सांगली जिल्ह्यासह राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करणारे देवेंद्र फडणवीस यांच्या सभा सांगली मतदारसंघात होणार आहेत. सभांचे वेळापत्रक लवकरच जाहीर होईल. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे प्रत्येक विधानसभा मतदारसंघवार प्रचाराचे नियोजन करण्यात आले. त्यानुसार पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदा पाटील, नेते मकरंदभाऊ देशपांडे, माजी जिल्हाध्यक्ष दीपकबाबा शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, पक्षाचे नेते शेखर इनामदार आदी नेते प्रचाराचे नियोजन करीत आहेत.